केंद्रीय कापूस निगम लिमिटेड सीसीआय मार्फत दिग्रस कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत तालुक्यातील श्री श्री माऊली जिनिंग येथे दिनांक 14 नोव्हेंबर 2024 रोजी हंगामातील आधारभूत किमतीने कापूस खरेदीचा श्री गणेशा करण्यात आला होता. शासन हमीभाव आणि खुल्या दरामध्ये फरक असल्याने सीसीआय केंद्रांवर कापूस विकण्यासाठी शेतकऱ्यांची झुंबड उडत आहे. त्यामुळे फॅक्टरीमध्ये कापूस साठवणुकीसाठी जागा अपुरी पडत आहे. त्यामुळे सीसीआयची कापूस खरेदी पुढील आदेश येईपर्यंत तूर्तास बंद राहणार आहे. भारतीय कपास निगम लिमिटेड केंद्रप्रमुख दिग्रस यांचे दिनांक 23 डिसेंबर 2024च्या पत्रानुसार हवामान खात्याच्या अंदाजानुसार पावसाची शक्यता वर्तविण्यात आल्याने आणि केंद्राच्या फॅक्टरीमध्ये कापूस साठवणुकीकरिता जागा नसल्याने पुढील आदेश येईपर्यंत कापूस खरेदी बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी आपला कापूस विक्रीस आणू नये, असे आवाहन कृषी उत्पन्न बाजार समितीकडून करण्यात आले आहे. सीसीआयच्या दिग्रस केंद्रावर कापसाला चांगला भाव मिळत असल्याने शेतकऱ्यांकडून व्यापक प्रतिसाद मिळत आहे, हे विशेष. Public news Marathi, Digras, Yavatmal.